हॅलो, हाय, नमस्कार. मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आहे. आणि खूप दिवस झाले साड्यांचे व्हिडिओज नाही टाकले, सुट्टी असल्यामुळे. आता पुन्हा एक छानसा व्हिडिओ, साड्यांचा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आली आहे आणि खूप कमी बजेटमध्ये आहे. कपडा क्वालिटी खूप छान आहे आणि त्याचे कलर्ससुद्धा खूप सुंदर आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. फर्स्ट साडीचा हा कलर आणि डिझाईन तुम्ही बघू शकता. हा जो आहे डार्क राणी कलर येतो, एक भडकीला गुलाबी तर तो कलर नाही आहे, हा राणी कलर आहे. प्लस याची बॉर्डर बघू शकता, इतकी छान नाजूक दिली आहे. त्याच्यानंतर ही लेससुद्धा दिली आहे आणि प्रिंट जी आहे ती कॉमन नाही आहे. ही बघ का सुंदर. आणि याचे कलर कलेक्शन सुद्धा इतके सुंदर आहे. डार्क कलरची मॅचिंग आहे आणि लाईट कलरची सुद्धा तुम्हाला मॅचिंग याच्यामध्ये बघायची असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ करणार. लाईट कलरचे जे याच्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये एक वेगळी डिझाईन आहे आणि लाईट कलरची मॅचिंग आहे, छान फॅन्सी, खूप सुंदर आहे तेही बघू शकता. याच्यात कलर खूप सुंदर आहेत. आणि एक साडी नंतर मी ओपन करून दाखवते, आधी याचे कलर दाखवून देते. सेकंड याचा जो कलर आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकता, बॉटल ग्रीन कलर आहे आणि बॉटल ग्रीन कलर इतका सुंदर दिसते हा, शेवाळी ग्रीन कलर ज्यांना नसेल समजत तर. आणि याचं डिझाईन सुद्धा बघू शकता, इतकं म्हणजे उठून दिसत आहे. या कलर्सवर ह्या डिझाईन दबत नाही आहे. या साड्या तुम्ही डेली वेअरला वापरा, हलक्याचं मार्केटमध्ये जायचं असेल किंवा मुलांच्या ट्युशनमध्ये जायचं असेल तुम्ही वापरू शकता आणि इतक्या सुंदर दिसतील या. तर तुम्ही याच्यामध्ये बैगणी कलर आहे, हा डार्क पर्पल कलर जो मॅचिंग येते आणि जो डार्क एक वांग्याचा कलर येते तो कलर आहे हा बैगणी कलर. हा सुद्धा कलर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसत आहे आणि प्रिंट सुद्धा खूप छान आहेत. हा कलर रेड कलर आहे. याचं ब्लाऊज याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट नाहीये, याच कलरचे आहेत आणि त्याच्यावर सुद्धा प्रिंट आहे. एक याच्यामध्ये ब्ल्यू कलर आहे, हा ब्ल्यू नाही, एक डार्क मोरपंखी मिक्स येतो आणि ब्ल्यू मिक्स येतो, त्याच्या मॅचिंग आहे हा. रॉयल ब्लू नेव्ही ब्लू नाही आहे, हटके कलर आहे, खूप छान दिसतो हा सुद्धा कलर बघू शकता याच्यात. आणि याच्यामध्ये प्रिंट, कपडा क्वालिटी शिफॉन आहे हा. आणि शिफॉन कपडा ज्याला माहिती असेल तर समजतं की तितका लाईट वेट असतो, घातल्यावर सुद्धा त्याचा वेट वाटत नाही. आणि याचे लेस सुद्धा बघू शकता, इतकी सुंदर नाजूक गोल्डनची लेस दिली आहे. मग त्याच्यानंतर ही एक लेस दिली आहे आणि प्रिंट सुद्धा याची खूप छान आहे. यामध्ये येलो कलर आहे, येलो कलरवर रेड बॉर्डर आणि येलो आणि रेडचं कॉम्बिनेशन मी नेहमी सांगते खूप सुंदर दिसते, कॉन्ट्रास्ट बघू शकता. इथे ही लेस इतकी सुंदर दिसत आहे.
आणि येल्लो कलर तर नेहमी फ्रेशच दिसतो हा. मध्ये जो कलर आहे तो हा अबोली कलर आहे. तुम्हाला बहुतेक व्हिडिओमध्ये पिंक वगैरे दिसत असेल, लाईट पिंक, पण हा अबोली कलर आहे.
है राजेश का
पंखी कलर जो आहे तो कलर आहे, खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा बघू शकता तुम्ही. एक मी इथे पॅटर्नसाठी तुम्हाला कपडा क्वालिटी कशी आहे, याची डिझाईन कशी आहे म्हणून ओपन करून दाखवत आहे. बघू शकता याची जे प्रिंट आहे ते निघणारी नाही आहे. अशी गोल्डन आणि व्हाईट मॅचिंगमध्ये प्रिंट दिली आहे. बघू शकता इथे ही प्रिंट. आणि याचे कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहे. आणि याचे लेस सुद्धा बघू शकता तुम्ही, छान गोल्डन कलरची इथे लेस दिली आहे जरीची, त्यानंतर एक लेस दिली आणि प्रिंट सुद्धा याची खूप सुंदर आहे. फुल साईज साडी आणि प्रिंट पण बघू शकता फुल आहे, लेस सुद्धा खूप छान दिली आहे याच्यात. आणि हा याचा ब्लाऊज छान आहे आणि प्लेन ब्लाऊज नाही आहे, छान दिले आहे या साडीला मॅचिंग.
तुम आ रहे क्या तो ले जा लो ना पैसे तो। और मैं थोड़ा ज़्यादा अपना।